तर नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो तेलंगणामध्ये हळद शिजवण्यासाठी. तर सकाळी चार वाजता उठून जावं लागते बघा हळद शिजवायला. तर तुम्ही सुरुवातीपासून बघा या व्हिडिओमध्ये हळद कशी शिजवली जाते, मिक्सर कसं राहते हळद शिजवायचं. आता मी पोहोचले त्या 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 ठिकाणी आणि हे आहे मिक्सर. या मिक्सर आहेत चार डबे आणि हे आहे भट्टी. खालून लाकडं लावावं लागतात त्याला, मागं पुढं, मागं दोन समोर दोन. सकाळ सकाळी मालकानं चहा आणि बिस्कुट आणून दिलं होतं, ते आम्ही खाल्ल्या. हे आहेत आमचे मामाश्री. हे आहे बघा हळद. हे असं टोपल्यानं भरायचं असतं, फावडं आहे त्याला, टोपले भरून ठेवायचं. ही आहे हळद आणि ह्याला म्हणतात बघा मंडा. ते हळदीचं जे बाजूला काढतात ह्याला मंडा म्हणतात इकडे. आता ही आहे भट्टी. ह्याच्यामध्ये लाकडं तुम्ही जेवढं घाल तेवढं सगळं, जेवढा जाळ लावशाल तेवढं फास्ट मिक्सरमध्ये निघतात बघा हळद. बघू शकता. आता भरायला सुरुवात केलेली आहे आमच्या मामाश्रीनं पहिलं. हे आहेत आमचे दाजीबा. भरायला सुरुवात केली. आता मिक्सरमध्ये टाकायचं बघा, चालू आहे प्रोसेस. हे असं टाकायचं भरून, त्याला भरलेले आता डब्बा पूर्णपणे त्याला लॉक करून टाकायचं. आता सहा जणांची पार्टी. ह्या मिक्सरला सहा जण कंपल्सरी लागतात. हे असं लॉक करायचं राहते त्याला. हे झालं बघा, आता हळद शिजली आहे पूर्णपणे, त्याला प्रेशर आलेलं आहे. प्रेशर आल्यानंतर त्या हळदीचं जे पाणी निघते शिजल्याच्या नंतर, हे पाणी एका पातेल्यामध्ये बाजूला काढावं लागते आणि पत्तर साईडला काढून दुसऱ्या बाजूला लावून टाकायचं. ही अशी प्रोसेस आहे बघा ह्याची. आणि त्या डब्यामधला जे मंडा आहे ते काढून घ्यायचं, हळद जे काय ते बाहेर काढून घ्यायचं. काढल्याच्या नंतर त्याला हातगाड्यामध्ये भरून घ्यायचं. हे आहेत हातगाडा. तर असे दोन हातगाडे आपल्याला लागतात. आता हे गाड्या चालवणारे पण माझे दाजीच आहेत. हे असं हळद काढायची असते मित्रांनो त्याच्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये, हे बघा हळद. तर आता आमचं हळद काढणं पूर्णपणे संपलेलं आहे. आता आम्ही घराकडे जात आहोत. संध्याकाळचे साडेपाच ते सहा वाजत आहेत आता. तर आम्ही निघालो घरला. आता हळद काढण्याची पूर्ण प्रोसेस संपलेली आहे आणि आता आम्ही आनंद घेत गाडीवर बसून निघालो आहे. आता हे आहे दृश्य तेलंगणामधले. जिकडं बघाल तिकडं हिरवागार वातावरण आहे, साळच साळ, मका, हळद, साळ, तुरी हे असं पीक इकडे घेतात. हे आहे दृश्य. प्रत्येक गावामध्ये ही अशी कमान असते बघा. मस्त वरी देवांचे चित्र असतात, साळपिंड वगैरे सर्व.